नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. खानदेशात मुसलमानी राजवटी होत्या, खानांचं राज्य होतं, पण हिंदू मुस्लिम तेव्हा गुण्यागोविंदानं नांदत होते. ब्रिटिशांनी नंतर यात फूट पाडली. शेजारी राहणारी मुस्लिम सारजा ही सुद्धा माझी सही बहीणच आहे आणि तिला तिच्या देवांनी कपाळावरचं कुंकू वर्ज्य सांगितलंय म्हणून काय झालं, पण आम्ही सही बहिणी या एका दिमाखात उभ्या राहतो आणि ती सुद्धा हौशी आणि लाखात एक अशी माझी सई आहे. यावर आधारित ही अहिराणी भाषेतील ovi. सई बहिणा जोडून माझ्या सारखी रंगिली, सई बहिणा जोडून माझ्या सारखी रंगिली, अवघ्यात चमकली न उभ्या खांबाची बिजली, अवघ्यात चमकली न उभ्या खांबाची बिजली. सई बहिणा जोडून मुसलमानची सारजा, सई बहिणा जोडून मुसलमानची सारजा, कपाळ ना कुंकुन तिना रामनी वरजा, कपाळ ना कुंकुन तिना रामनी वरजा. स्त्रीच्या आयुष्यात लेक आणि सून या नात्यातील फरक हा आपण सांगायला नको, कारण लेकीचं स्थान हे वेगळं असतं आणि सुनेचं स्थान हे वेगळं असतं. म्हणून जात्यासमोर बसलेली ही मालन म्हणते की जेव्हा स्त्री ही शेवटच्या घटिका मोजत असते तेव्हा सून ही तिच्या जवळ बसलेली असते आणि लेक मात्र तिच्या सासरी नांदत असते, कारण तिच्या संसाराचा तिला ओढा असतो, ती तिच्या संसारात गुंतलेली असते आणि सून मात्र सासूच्या जवळ असते. आणि म्हणूनच ही मालन आपल्या ओवीत म्हणते, जीव माझा जड भारीन सून चौकात ग उभी, जीव माझा जड भारीन सून चौकात ग उभी, अजून येईना लेक संसाराची लोभी, अजून येईना लेक संसाराची लोभी. सरी गई ती दिवाई लेक चालणी परती, सरी गई ती दिवाई लेक चालणी परती, भोया बापना डोया माऊनी आसुले भरती, भोया बापना डोया माऊनी आसुले भरती.
देर मना जेटन ऐकिले जात मनी गोट. लेक मना काळानी सावडान सून कर ज्या उज्जट. देर जेटसनी परवा तोडीन देर मना जेटसनी परवा तोडी. मना लेकना बये मी कंबराव बांध सवडी. सोन सवागी ऐक जागेन सोन सवागी ऐक जागे. सुनबाई शेनाव अज्ञानन लेक मना का पिका लागे. बेल करीन व बाईन बेल लय जो नांदनीना. अज्ञान व सुन मनीन गोरा पाय चांदनीना. काय सांगू बाईन मना हिरदानी गोट. करंट्यान पाणीन वर हत्तीनी चाले मोट. काय सांगू बाईन मन्या हिरदान्या कया. कधी सरतीन न याव उन्हायान्या झया. सांगी सांगी धाडून माय मनी राजसले. भाऊ मुराई धाडी देजोन गाय गोरानी बारसले.